नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी कृषी कल्याण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी रविराज दरवडे. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे कांदा मार्केटची सर्कस आणि शेतकऱ्यांच्या कोलांट्याउड्या. तत्पूर्वी मित्रांनो एक विनंती, आपला व्हिडिओ जर पूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, शेतकरी मित्रांच्या कमेंट्स येत होत्या, कोणाचे फोन्स कॉल येत होते, कोणाचे मेसेजेस होत होते. तर त्यांचं म्हणणं आहे, त्यांचे असे 5-6 मुद्दे आहेत की ओ रवी दादा, आता आम्हाला दम धरवत नाही, आता आमचा संयम सुटत चाललाय हो. तिसरा मुद्दा आहे, कुठपर्यंत थांबायचे, दिवाळी होऊन गेले की 10-12 दिवस झाले. आता चौथा मुद्दा आहे, आता पुन्हा लॉकडाऊन झाले तर काय करायचे. पाचवा मुद्दा, एक शेतकरी म्हणतोय मोड फुटायला लागले हो, पोचट व्हायला लागलेत कांदे. सहाव्या शेतकरी मित्राची कमेंट्स आहे, भयानक आवक, भयानक आवक, या आवकमुळे आम्हाला काय करायचं ये सुचत नाही आहे, यासाठी उपाय सांगा. काय भयानक परिस्थिती झाली सध्याची, आपण सगळेजण पाहत आहोत. शेतकऱ्यांना वेळोवेळी सल्ले दे, टप्प्याटप्प्याने नेण्याचा सल्ला देऊनही तुमचे येत आहेत माल घेऊन तांडेच्या तांडे. एवढे प्रबोधन करूनही शेवटी जे करायचं तेच केले ना शेतकरी मित्रांनो. तुमचा संयम सुटतो ना, तसा आमचाही आता प्रबोधनाचा संयम सुटत चाललाय हो. असे वाटते की काहीच उपयोग होत नसेल तर हे कशाला लष्कराच्या भाकरी आपण भाजतोय. पण पुण्यात 40 वर्ष वास्तव्य करून एका सेवाभावी संस्थेद्वारे प्रबोधनाचा वसा घेतलेली आम्ही माणसं, तो वसा आम्हाला शांत बसू देत नाही, हे मात्र खरेच की. आपण आजची आवक करून मीडिया व व्यापाऱ्यांना त्यांनी टाकलेल्या खेळी त्यांना आपण जिंकून दिले आहे. 8 दिवसाचा माल एका दिवशी, होय एकाच दिवशी विकून मोकळे झालात. काल एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्राच्या बाजारपेठामध्ये 1 लाख क्विंटल, होय 1 लाख क्विंटल माल विकून तुम्ही मोकळे झालात. वा रे वा, शब्बास. निवांत बसून बेरीज करा, 1 लाख झाले नाही तर मला विचारा, बेरजेचा टाळा मी करून देईन. एवढे जर आपण करीत असू तर वेडी कोण, मुकी कोण आणि हाकणारे कोण हे तुम्हीच ठरवा मित्रांनो. फक्त एवढा माल आतापर्यंत साठवून राखून ठेवला याचं खूप कौतुक वाटले आणि जागरूक लक्षणांचा आनंदही झाला. पण असेही वाटते की ही जागरूकता समजावी की मागील रुपये 19,000चा सर्वोत्तम भाव आपण डोक्यात फिट करून ठेवला होता आणि त्या फिटिंगने आपला माल रोखून ठेवला.
कालची आवक सांगून गेली की एकूण साठवणीपैकी 40% कांदा काल मात्र कमी भावात तुम्ही संपवलात. पुढेही संपवा, पण हळूहळू संपवा आणि मोबदलाही घ्या, कारण ते आपले कष्ट केलेले आहे. आपण आपल्या कष्टाचं फळ हे नेहमी आपल्यालाच मिळालं पाहिजेत. होय, तुमचे वरील 6 मुद्दे का कोणाला समजत नाही? होय, आम्हालाही कळतातच की हो. दुसरा मुद्दा असा आहे की सफरचंदाचे प्रचंड ढीग जम्मू काश्मीर व हिमालयाच्या शेतकऱ्यांच्या बागेत दिसतात. 3-3 हजाराच्या गव्हाच्या थप्प्या पंजाबच्या एका शेतकऱ्याच्या शेतात दिसतात. त्यांची खळे शेतातच असतात. 2 मध्ये सांगितलेल्या तितक्याच क्वालिटीची पण तांदळाच्या थप्प्या आंध्राच्या एका एका शेतकऱ्याच्या असतात. त्या शेतात नव्हे तर त्या खळ्यात असतात. वरील तिघेही माल संपूर्ण देशाला माल पुरवतात. वर मी राज्याची नावं घेतलीत, पण फक्त 2च जिल्ह्याची नावं घेतो. फक्त नाशिक जिल्हा आणि दुसरा आपला अहमदनगर जिल्हा. या जिल्ह्याचा काही भाग आणि काही ठिकाणी सोडला तर कांदा कोठेच नाही. आणि हाच तुमच्या चाळीतला कांदा संपूर्ण देशाला पुरवायचा आहे. अहो, 15 जानेवारीनंतर हाच कांदा व्यापाऱ्याकडून फक्त गिऱ्हाईकांना मिळणार आहे. शेतकऱ्यांकडे माल संपलेला असेल. तुमच्या डोळ्यासमोर चाळीत किरकोळ दिसतोय तोच आपणास फार वाटतोय का? असे जर आपण आपल्या जवळील मालाचे देश स्तरावर मागणीचे चित्र आहे तर कशाला घाबरताय? भयानक कांदा शिल्लक आहे असेही ओरडू नका. विक्रीच्या असोसिएशनमध्ये सुचते नाही. जास्त आवक व कमी आवक ही एका दिवशीला दुसऱ्या दिवशी आवकच नाही. पहिल्या दिवशी आवक येते मार्केटमध्ये तर दुसऱ्या दिवशी काहीच आवक नाही. थोडा थोडा भाव वाढला की पुन्हा मार्केट मालाने गच्च होतंय हो. त्यात पुन्हा सुट्ट्या, पुन्हा मीडियाच्या बातम्या, विक्रीचे ॲक्सिलरेशन पुन्हा खराब, म्हणून मग कांदा शेतीचा मेंटेनन्स गाडीसारखा.